नमस्कार, मी Mangala Patwardhan. आज आपण ना पी.सावळाराम, जनकवी पी.सावळाराम यांच्याविषयी बोलणार आणि त्यांची सुंदर गाणी सगळी काही म्हणायची नाही, पण तो इतिहास थोडक्यात सांगते. जनकवी पी.सावळाराम ह्या माहिती आहे का, हे सांगली येडेनिपाणी राहणारे निवृत्तीनाथ पाटील, पण त्यांना जनकवी पी.सावळाराम ही पदवी कुणी दिली असेल? कुसुमाग्रजांनी. काय ग्रेसफुल आहे ना, खरंच आहे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांचे खूप गाणी अशी आहेत की जी मनाला भावणारी, स्त्रियांच्या मनाला भावणारी, त्या त्या सणांना अनुकूल अशी खूप गाणी सहजरित्या सोपे शब्द गुणगुणायला सोपी. आणि पूर्वी रेडिओच असायचा, त्यामुळे रेडिओवर सगळ्यांनी सतत ऐकून पाठ केलेली अशी ती गाणी आज आपण बघूया. आणि ह्या एका त्यांच्या गाणं, ज्या गाण्यामुळे, गाण्याच्या अफाट प्रसिद्धीमुळे निवृत्तीनाथ पाटील हे म्हणजे आत्ताचे पी.सावळाराम हे ठाण्याचे नगराध्यक्ष झाले. खरंच गिनीज रेकॉर्डमध्ये जायला हवं नाही का, एका कवी केवळ त्याच्या कवितेच्या अफाट प्रियतेमुळे नगराध्यक्ष होऊ शकतो. लोकांची मतं हो, नाही का. तर ते गाणं होतं गंगा जमुना डोळ्यात उभ्या का. तर असे हे सावळाराम ज्यांनी गाण्यातून स्त्री सुलभ भावना अगदी प्रभावीपणे व्यक्त केल्या. स्त्रीचं सगळं भावविश्व हे एका महत्त्वाच्या घटनेवर आधारित असतं, तिचं लग्न आणि पुढील आयुष्य. स्त्रीचं भावविश्व गाण्यातून सादर करणारे जी गाणी आहेत ना, ते पी.सावळारामच. त्यांची जी गाणी आहेत ती अशी की ओळ वाचली की लगेच सगळ्या जणी सगळेजण मान डोलवायला लागतात, कारण त्या गाण्यातील आर्तता, अल्लडपणा सगळे काही त्या गाण्यात असल्यामुळे ती अशी हृदयाला जाऊन भिडतात. आणि मग तोंडामधनं जेव्हा ती गाणी रेडिओवर ऐकतो तेव्हा आपणही गुणगुणायला लागतो. सदैव चिरतरुण आणि आपल्याला त्या भावविश्वात घेऊन जाणारी अशी ही गाणी आहे. थोडक्यात आपण त्याचा उल्लेख करू. पी. सावळारामांची पहिली गाणी म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की सुरुवात मुलगी मोठी झाली, ती यौवनात पदार्पण करते आणि मग आरशापुढे सतत पाहत म्हणते गीत, ओळख पहिली गाली हसते, सांग दर्पणा कशी मी दिसते, कशी मी दिसते. आणि मग तिला तो राजकुमार शोधतच असते ती आणि एकदम तिला तो भेटतो हो. मग काय खूपच आनंद होतो. रोज गाठीभेटी होतात, रोज लाजणं, बोलणं, हिंडणं चालू असतं. मग ती म्हणते गीत सावळारामांचं, हसले आधी कुणी तू का मी, तू का मी. त्याच्याकडनंही रिस्पॉन्स येतोच, राजकुमारच तो. तो म्हणतो ना, मानसीचा चित्रकार तो तुझे निरंतर चित्र काढतो, चित्रकार तो. आणि मग कितीतरी अशी गाणी त्यांची प्रेमात असतात ते त्यावेळचा तो काळ. गंध फुलांचा गेला सांगून तुझे नि माझे व्हावे मिलन, व्हावे मिलन. अशी बरीच लिहिली त्यांनी. कोकिळ कुहू कुहू बोले तू माझा तुझी मी झाले, कोकिळ कुहू कुहू बोले. रोज भेटी गाठी, आज कुठे भेटायचं? मग जिथे सागरा धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, वाट पाहते. असं करून वेगवेगळ्या रोज वेगवेगळ्या ठिकाणी आणि अगदी सगळा काळ कसा अगदी दोघंही एकमेकात गुंतलेली आणि फक्त तेवढंच त्यांना दिसत असे जग बागी, त्यांचं तेच जग होतं. मग त्यांनी दोघांनी प्रेमात असल्यामुळे ठरवलं की आपल्या आईवडिलांना सांगूया आणि लग्न करायची वेळ आली आता. आईवडिलांना सांगितलं, त्यांनाही दिसतच होतं म्हणा, ते सगळं बघत होते हळूहळू आणि चांगलं होतं सगळं. मग लग्नाला हो म्हटलं.
आणि मग लग्नाची तारीख ठरली, हॉल ठरला, मग काय नातेवाईकांचा नुसता सुळसुळाट, आनंद, उत्सव असतो. लग्न ठरलं आणि मग दारी मांडव घालायला नाही का सुरू झाले. त्यावेळी त्या सगळ्या सख्या तिच्या आलेल्याच होत्या, बहिणी सख्या सगळ्या. गोड गोजिरी लाज लाज रे ताई तू होणार नवरी, फुला फुलांच्या बांधून माळा मंडप सजवादारी. गोड गोजिरी लाज लाज रे ताई तू होणार नवरी. की ते गाणी सुद्धा ना अशी त्या त्या प्रसंगाला ती ती गाणी इतकी सार्थक आहेत ना, इतकी साथ आहे. आणि मग ती आपली तिच्याच धुंदीत असते. मग सारखी ग्रामोफोनवर गाणी लावायची, लेक लाडकी या घरची होणार सून मी त्या घरची, होणार सून मी त्या घरची. आणि मग लग्नाचा दिवस डी डे येतो ना, उत्सव चालू होतो, सगळे रिलेटिव्ह येतात, चिवडा लाडू फराळ बिराळ, मग जेवण, मग विधी एकीकडे चालू असतात. मग मंगळसूत्र तिच्या गळ्यात बांधल्यावर येणारं ते गाणं, गळ्यात माझ्या तूच जीवलगा मंगलमणी बांधिले, जन्म जन्मीची सुवासिनी तुझ्यामुळे झाले. आणि अर्थात या सगळ्या विधीत तुम्हाला माहिती आहे की सप्तपदी येते. मग तेही गाणं, सप्तपदी हे रोज चालते तुझ्या सवे हे शतजन्मीचे हो माझे नाते. बघा ना, 7 जन्म नाही शत जन्म, म्हणजे 100 जन्माचं ते नातं जोडवतं. असे सगळे आनंदात असतात, हसत हसत सगळी एकमेकांना भेटतात, गप्पा, गाणी, जेवण, असा तो खूप खूप लोभसवाणा असा तो दिवस असतो. आणि मग संध्याकाळी पाठवणीची वेळ येते. हा सगळा आनंद. आता मुलगी माहेरून सासरला जाणार म्हणजे पाठवणी आली, बापाचा गळा दाटून येतोच. कितीही तुम्ही मॉडर्न म्हणा, कितीही अलीकडचे म्हणा, सगळं माहीत असून सुद्धा जेव्हा मुलीची पाठवणीची वेळ येते ना, तेव्हा वडिलांच्या डोळ्यात पाणी येत नाही. म्हणजे बायका तर रडतातच, पण असं म्हणतो ना आपण की पुरुषांच्या नाही डोळ्यात, पण त्याही प्रत्येक पुरुषाच्या डोळ्यात दाटून येतात, कंठ दाटून येतो, डोळ्यामध्ये पाणी उभं राहतं. सगळं माहिती आहे, सगळं चांगलं आहे. मग त्याला आनंदाश्रू म्हणा, काही म्हणा. मग मुलगी निघाली, माहेरून सासरला येते, निठवं ओलांडून घरामध्ये शिरते, लक्ष्मीची पावलं उमटतात. पण तरीही कुठेतरी माहिती असून, सगळी माणसंसुद्धा माहिती आहे, तरी ती कावरी बावरी होते. कावरी बावरी बघत असते आणि सासूबाईंना बरोबर ते कळतं. ती म्हणते, अगं मुली, अगदी निश्चिंत राहा, मी काही वर्षापूर्वी अशीच आले ते सासरी, पण तुला सांगते, माझी मुलगी आहे आता आणि तू अगदी निश्चिंत राहा, तू मला माझ्या मुलीसारखी आहेस. कळलं ना? आनंदी राहा, काही अजिबात काळजी करू नको. तिथे गीत आहे, लिंब लोण उतरता शिका, लिंब लोण उतरता शिका, झालीसे गबावरी मुली तू आलीसे आपुल्या घरी. मग अर्थात ती घरी आलेली आहे, सगळ्या नव्या दिसणाऱ्या सगळ्या नातेवाईकांना आता जोडायचं आहे, आनंदात आहे. आणि मग रात्र आली, मग ते गाणं पाहिजेच. आली हसते पहिली रात उजळते पानांची फुलवात, आली हसते पहिली रात. आणि तुम्हाला सांगते, इतकी सुंदर तो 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 एक काळच वेगळा असतो. सकाळी उठते, मग शुक्राची चांदणी पूर्वेला दिसते, दारात बकुळीची फुलं आहेत, ती वेचून आणते. माझी या नयनांच्या कोंदणी उमलते शुक्राची चांदणी, माझी या नयनांच्या कोंदणी.
हृदयी जागा तू अनुरागा प्रीतीला या देशील का. अशी एक नाही कितीतरी गाणी. आणि मग त्याला उठवायचं, उठी गोविंदा उठी गोपाळा, उशकाल झाला हलके हलके उघड राजीवा नील नेत्र कमला. त्याला उठवते. आणि मग काय अहो, तो जो काळ आहे ना, तो प्रत्येकाच्या आयुष्यात आलेला तो काळ न विसरायला, न विसरणेच शक्य नाही. त्या सुखद आठवणी मनामध्ये अगदी ठसलेल्या असतात आणि तो काळ परत येत नाही हो. तो इतका पंखा म्हणजे भरारी घेऊन उडणारा असे लावलेले ते पंख त्या काळाला, त्यामुळे तो कधीच विसरू शकत नाही कुणीही, नवरा बायको दोघंही. आणि मग मंगळागौर येते, श्रावण महिना आला ना, जयदेवी मंगळागौरी ओवाळीने सोनी या ताटी, रत्नाचे दिवे माणिकाच्या वाती. ती झाली मंगळागौर झाली, दिवाळी आली. ती म्हणते ना, मी नाही कुणाची कुणाची. भाऊबीज झाली वेट्ट, मी नाही कुणाची, नाही नाही कुणाची, मी आज बहीण हो भावाची. भाऊबीज झाल्यामुळे भाऊ येतोय, तर तो एक सुखद आनंद मनामध्ये तिच्या असतो. आणि मग हा काळ तो त्यांनी म्हणायचं तू म्हणशील तसं, हिने म्हणायचं तू म्हणशील तसं, असं करणारा तो सुखद काळ येतो. आणि मग आणखीनच आनंद वाढतो जेव्हा एक नवा पाहुणा घरी येते, ही बातमी घरात देते तेव्हा सगळ्यांनाच, त्या दोघांना फक्त नाही, आजी आजोबा काका काकू वहिनी सगळे अगदी आनंदात असतात की नवा पाहुण्याचं आगमन होणार. आगमन होतं, खूप आनंद असतो, खूप खूप आनंद होतो सगळ्यांना. ती म्हणते, गाणं आहे तिथे, बाळा हो कशी उतराई, तुझ्यामुळे मी झाले आई. आणि मग बारशाचा दिवस आला, कुणी गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, आजी नंदा घरचा आनंद घ्या.
आणि बारसं म्हणजे तो एक सगळ्याच स्त्रियांचं सुंदर सुंदर नटलेल्या, सुंदर सुंदर दिसणाऱ्या फुलांचा भर येतो त्यावेळी. फुलं सगळीकडे लावलेली आहेत आणि गप्पा टप्पा चालूच, खाणं पिणं. आणि मग नंतर हे बाळ खूपच गोजीरवाणं आणि मनाला भावणारं असं छान छान बाळ, गोड गोड बाळ. कले कलेने चंद्र वाढतो चिमणानंदा घरी. आणि मग बाळ चालायला लागतं, कलेकलेने वाढतं. त्यामुळे आता घरी बऱ्याच इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आपले घर असावं असं तिला वाटतं. असावे घर हे आपुले छान, पुढे असावा बाग बगीचा, वेलमंडपी जाई जुईचा. हे ते गाणं. ही जीवनातील कृतार्थता अनुभवताना देवाजवळ तिनं स्वतःसाठी काही मागितलं नाही, फक्त बाळासाठी, या चिमुकल्या बाळासाठी मागणं मागितलं. देव जरी मज कधी भेटला, माग हवे ते माग म्हणाला, म्हणेन प्रभू रे माझे सारे जीवन देही मम बाळाला. देव जरी मज कधी भेटला. बघितलं ना, सगळीच गाणी अतिशय भावूक, अतिशय सुंदर खरंच. आणि ते ही सगळी गाणी ऐकली ना की त्या आठवणी पण सुंदर, नाही का? सोन्यासारख्या सुंदर आठवणीत ही सगळी गाणी आपल्याला घेऊन जातात, मनाला भावतात. म्हणून पी. सावळारामांना धन्यवाद द्यायलाच हवे. म्हणजे त्यांनी आपलं मन कसं ओळखलं असं आपल्याला वाटतं प्रत्येकाला. तर पी. सावळारामांना धन्यवाद देऊया. आणि हे जी सगळी गाणी आहेत ना, ही सुद्धा वेळेवर सुचायला पाहिजे ना. तर ह्याचं संकलन सांगलीचे प्रसाद जोग यांनी केलेलं आहे. त्यांनाही मी सांगितलं की तुम्ही खरंच आमच्या हृदयाचा ठाव घेणारी ही गाणी चं उत्तम संकलन केलं, त्याबद्दल तुमचंही मनापासून आभार. नमस्कार.